नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जो काल धर्मादायची 3rd shift झाली त्याच्यामध्ये जे आलेले प्रश्न आहे त्याचे उत्तरं बघणार आहोत आणि संभाव्य प्रश्न काय येऊ शकतात जे आलेले प्रश्न आहे त्या अनुषंगाने, तर ते सुद्धा त्याच्यावरती आपण एक विस्तृत परीक्षा दृष्टिकोनातून माहिती घेणार आहोत. तर असं मी वाचलं होतं Telegramला कोणीतरी कमेंट केलं होतं की चवदार तळ्यावरती क्वेश्चन आला होता. मग आता तो कोणत्या स्वरूपाचा आला होता हे कळालं नाही आहे, पण त्याच्या संदर्भात कसा क्वेश्चन येऊ शकतो, एक तर त्याचे एअर विचारलं असणार आहे किंवा मग त्याचं ठिकाण विचारलेलं असणार आहे. तर आता बघा, जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्यांनी हा संघर्ष केला होता चवदार तळ्याचा आणि त्याची तारीख होती 20 मार्च 1927. तुम्हाला इथे 20 मार्चसुद्धा लक्षात ठेवायचं आहे आणि ठिकाण होतं महाड. आता आपण त्याला महाडचा सत्याग्रह किंवा मग चवदार तळ्याचा सत्याग्रहसुद्धा म्हणतो. तर याच्यामध्ये उद्देश काय होतं, अस्पृश्यांना सार्वजनिक पाणवठ्याचा वापराचा अधिकार मिळवून देणं हा त्याचा उद्देश होता. म्हणजे तिथं जे पण तलाव होता तिथे अस्पृश्यांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता आणि त्याच्या विरोधातच हा संघर्ष केलेला होता. त्याचा परिणाम काय होतं की सामाजिक समानतेचा प्रारंभ बिंदू ठरला आणि याच्या संबंधित एक दिवस आहे, हा झाला होता 20 मार्चला. त्याच्यामुळेच मग 20 मार्च हा सामाजिक सबलीकरण दिन म्हणून साजरा केला जातो भारतामध्ये. आणि याच्या पुढची घटना होती मनुस्मृती दहन केलं होतं त्यांनी डिसेंबर 1927ला आणि ते सुद्धा महाड या ठिकाणीच केलेलं होतं. अजून एक फॅक्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, 1932ला पुणे करार झाला होता आणि पुणे करार कशा संदर्भात होता, अस्पृश्यांना सेपरेट इलेक्टोरेट जाहीर केले होते ब्रिटिशांनी, पण गांधीजींचा त्याला विरोध होता. आणि मग 1932 साली गांधीजींनी येरवडा जेलमध्ये, म्हणजे जे की पुण्याला येतं, तिथे उपोषणाला सुरुवात केली होती आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामध्ये पुणे करार झाला होता आणि मग ते एक संयुक्त इलेक्ट्रोटवरती, इलेक्ट्रोटला मराठीत काय म्हणतात मला माहीत नाही आहे, आठवत नाही आहे, तर याच्यावर जॉईंट इलेक्ट्रोटवरती त्यांनी मग एक संमती आली होती त्यांची आणि मग तिथून पुढे तो वाद मिटला होता. पुढे असं वाचायला भेटलं होतं की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पावरती प्रश्न विचारला गेला होता. तर मग त्याचे काही फॅक्ट्स आपण बघूयात. त्याची सुरुवात झाली होती 2018. आता असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये राबवला गेला होता, तर तो होता महाराष्ट्र शासनाचा प्रकल्प आणि याला आर्थिक सहाय्य केलं होतं वर्ल्ड बँकने, जागतिक बँक आपण त्याला म्हणतो. मला वाटतं हाच प्रश्न विचारला गेला होता की ह्या प्रकल्पाला मदत कोणी केलेली आहे, तर ती जागतिक बँकेने केलेली आहे. आता जेवढे पण इन्फ्रास्ट्रक्चरचे किंवा मग इन्व्हायरमेंटचे किंवा मग डेव्हलपमेंट रिलेटेड प्रोजेक्ट आहे तर त्याला मोस्ट ऑफ the time आहे ना वर्ल्ड बँकच हे करत असते, फंडिंग करत असते. आणि याचं उद्दिष्ट काय होतं रे, मी तुम्हाला सांगितलं जे पण आपलं क्लायमेट चेंज होतं आहे आणि शेतीचं जे नुकसान होतं आहे, आत्ताच महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडून गेला, खूप सारं नुकसान झालं. तर जे हवामान बदलाचे परिणाम आहे आणि किंवा मग आपण त्याला म्हणतो की हवामान बदलाशी जुळवून शाश्वत शेती विकसित करणे. आता शाश्वत या शब्दाचा समानार्थी कोणता आहे ते तुम्ही मला सांगायचं. आपण समानार्थी शब्दांच्या सिरीजमध्ये हे बघितलं होतं. तर याचं उद्दिष्ट इथं लक्षात ठेवा, काय क्लायमेट चेंजशी जुळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला एक सस्टेनेबल ॲग्रिकल्चर डेव्हलप करायची आहे. याची अंमलबजावणीचं क्षेत्र जर बघायचं झालं तर महाराष्ट्रामधील 26 जिल्हे आणि 5000 गावं एवढं याचं अंमलबजावणी क्षेत्र आहे. आणि कालावधी जर विचारला गेला तर 2018ला हे सुरू झालं होतं आणि 2024पर्यंत याचा कालावधी होता. कोणकोणते फॅक्ट लक्षात ठेवायचे? सुरुवात 2018, फंडिंग केलं आहे वर्ल्ड बँकने. उद्दिष्ट काय आहे? क्लायमेट चेंजशी आपल्याला जुळवून घ्यायचं आहे. अंमलबजावणीचं क्षेत्र जर म्हटलं तर 26 जिल्हे आणि 5000 गावे लक्षात ठेवायचे. कालावधी 2018 ते 2024 हा लक्षात ठेवायचा आहे. पुढे त्यांनी विचारलं होतं कृष्णा नद्याच्या उपनद्या. आता प्रमुख उपनद्या आपण इथे बघूयात. भीमा आहे, कोयना आहे, घटप्रभा आहे, मलप्रभा, तुंगभद्रा, वेन्ना आणि मुसी या कृष्णा नदीच्या उपनद्या आहेत. आता कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? तर कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यात महाबळेश्वर येथून कृष्णा नदीचा उगम होतो. आणि मुसी नदीच्या काठावर कोणतं शहर वसलेलं आहे हे पण तुम्ही मला सांगायचं आहे. हैदराबाद शहर वसलेलं आहे का? आठवतंय का तुम्हाला? याचा विचार करा आणि आठवत असेल तर चांगलीच गोष्ट आहे. पुढचं आहे आपलं सर्वात मोठी उपनदी कृष्णा नदीची भीमा नदी आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि उगमस्थान महाबळेश्वर सातारा जिल्हा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. आणि कोणत्या राज्यातून ही वाहते तर महाराष्ट्रातून वाहते, कर्नाटकामधून वाहते, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या 4 राज्यामधून कृष्णा नदी वाहते. पुढे आहे DNAचं कंपोजिशन विचारलं होतं. आता त्याचा एक्झॅक्टली प्रश्न नाही कळाला मला कोणत्या स्वरूपात विचारला होता, तरी पण आपण एक बेसिक माहिती घेऊया DNA कंपोजिशनबद्दल. आता डबल हेलिक्स याचं स्ट्रक्चर असतं. डबल हेलिक्स म्हणजे तुम्ही कधी ना कधी चित्रामध्ये बघितलंच असणार आहे. या स्वरूपामध्ये DNAचं स्ट्रक्चर असतं, त्याला डबल हेलिक्स आपण म्हणतो. याचे घटक कोणकोणते तर फॉस्फेट गट असतो याच्यामध्ये, डिऑक्झिरायबोस शुगर असते. हे खूप महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा की DNAचं कंपोजिशन जर विचारलं तर सगळ्यात महत्त्वाचं डिऑक्झिरायबोस शुगर येतं आणि नायट्रोजन बेस असतो. आता नायट्रोजन बेसमध्ये ना 4 गोष्टी असतात, त्याला आपण ॲडेनाईन, थायमाइन, गुआनाईन आणि सायटोसाईन म्हणतो. ते जर RNAचं जर विचारलं, RNAमध्ये AUGC असतं, म्हणजे ॲडेनाईन असतं, युरॅसिल असतं, ग्वानाईन असतं आणि सायटोसिन असतं. आता याच्यामध्ये ना बॉन्डिंगसुद्धा असते, A आणि टीची बॉन्डिंग असते, म्हणजे ॲडेनाईन आणि थायमाइनची बॉन्डिंग असते, ग्युआनाइन आणि सायटोसाईनची बॉन्डिंग असते. हा प्रश्न राज्यसेवा पूर्व 2024ला विचारला गेलेला होता आणि याचा शोध लावलेला होता जेम्स वॉटसन आणि फ्रान्सिस क्रिक यांनी 1953 साली. पुढचा आपला प्रश्न त्यांनी मेकॅनोरिसेप्टर सेल्सवरती विचारला होता. आता त्याचं स्थान विचारलं असणार आहे किंवा कार्य विचारलं असणार आहे, तरीसुद्धा आपण, मला माहीत नाही बेसिकली काय विचारलं, पण आपण एक बेसिक फॅक्ट्स त्याच्याबद्दल बघूयात की याचं स्थान कोणकोणतं आहे मेकॅनोरिसेप्टर सेल्सचं. तर त्वचा आहे, स्नायू आहे, रक्तवाहिन्या किंवा मग आपला अंतर्कर्ण आहे. आणि याचं कार्य काय आहे? स्पर्श, दाब, कंपन, संतुलन यांची जाणीव हे मेकॅनोरिसेप्टर सेल्स करून देतात. आता याच्यामध्ये उदाहरणं कोणकोणती आहे? तर माइसनर कॉर्पुस्कल्स आहेत, पॅसिनियन कॉर्पुस्कल्स आहेत आणि हेअर सेल्स ऑफ कॉक्लिया आहेत. आता ही जी पॅसिनिया कॉर्पुस्कल्स आहे ना, हे दाबाचं जाणीव करून देते. म्हणजे एखाद्या गोष्टीवर जर दाब पडला, तुमच्या त्वचेवर जर दाब पडला किंवा स्नायूवर जर दाब पडला तर त्याची जाणीव हे पॅसिनियन कॉर्पुस्कल्स करून देतात. मेकॅनोरिसेप्टर त्याचं काम काय की जाणीव करून देणं तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची, स्पर्श, दाब, कंपन, संतुलन. कुठं कुठं असतात त्या? त्वचे, स्नायू, रक्तवाहिन्या आणि अंतर्कर्ण या ठिकाणी असतात. पुढे हिंदू कोड बिलवरती सुद्धा प्रश्न विचारला गेला होता. तर हिंदू कोड बिलची जी रचना केली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. म्हणजे त्यांच्या आग्रहास्तवच हिंदू कोड बिल आणलं गेलं होतं. आणि याचं उद्दिष्ट काय होतं? उद्दिष्ट होतं हिंदू समाजातील महिलांना समान हक्क देणं. आणि ॲक्च्युली काय झालं ना, हिंदू कोड बिल जेव्हा आलं तर याला खूप जास्त प्रमाणामध्ये विरोध झाला होता. आणि जो प्रमुख विरोध झाला होता ना, तो आपले भारताचे जे पहिले राष्ट्रपती आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, त्यांनी खूप जास्त विरोध केला होता. आणि त्याच्यामुळं मग हा जो कायदा आहे ना, हा संपूर्ण एकदाच पारित नाही करण्यात आला, याचे तुकडे करण्यात आले ह्या कायद्याचे आणि तो 2-3 टप्प्यामध्ये पार करण्यात आला. जसं की हिंदू विवाह अधिनियम 1955ला पारित करण्यात आला, हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956ला पारित करण्यात आला, हिंदू अल्पवयीन आणि संरक्षक अधिनियम 1956ला पारित करण्यात आला, हिंदू दत्तक आणि पालनपोषण अधिनियम 1956ला पारित करण्यात आला. तर याची एअरसुद्धा लक्षात ठेवा. जसं की याच्यात महत्त्वाचं आहे उत्तराधिकार अधिनियम 1956, हे लक्षात ठेवा. तरी आपण परत एकदा बघूयात हिंदू कोड बिल याची रचना केली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. उद्दिष्ट काय होतं की महिलांना समान हक्क द्यायचे. कोणत्या महिलांना? हिंदू समाजातील. आणि लागू झालेले कायदे याच्यामध्ये आपण उत्तराधिकार अधिनियम 1956 हा महत्त्वाचा बघितला. आणि विरोध कोणाकडून झाला होता? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. पुढे त्यांनी प्रश्न विचारला होता की नागरिकत्व कोणत्या सूचीमध्ये येतं. आता नागरिकत्व आहे ना, हे संघसूची म्हणजे आपल्या 7th schedule जर आपण बघितलं राज्यघटनेमधलं तर त्याच्यामध्ये 3 लिस्ट आहे. एक आहे आपली संघसूची, दुसरी आहे आपली राज्यसूची आणि एक आपण त्याला कन्करंट म्हणतो, म्हणजे त्याला आपण समवर्ती सूची म्हणतो. लक्षात ठेवायचं, समवर्ती सूचीमध्ये ना कोणत्याही प्रकारचे टॅक्सेस नाही आहे, फक्त तो एक फॅक्ट लक्षात ठेवा. राज्य म्हणजे काय रे, राज्याला आपण जबाबदारी दिलेली. आणि संघ म्हणजे काय की आपली त्याला म्हणतो ना आपण युनिटी आणि इंटिग्रिटी राखली गेली पाहिजे, असे सब्जेक्ट आपण संघ या लिस्टमध्ये टाकलेले आहेत. तर जो आपला नागरिकत्वाचा विषय आहे तो आपण संघसूचीमध्ये टाकलेला आहे. आपल्याकडे एकच नागरिकत्व आहे ना, अमेरिकेसारखं आपल्याकडं दुहेरी नागरिकत्व नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि त्या अनुषंगाने नागरिकत्व हे संघसूचीमध्ये येतं. आता नागरिकत्वाचे जर आर्टिकल बघायचे गेले अनुच्छेद, तर ते 5 ते 11 मध्ये येतात. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं आर्टिकल जर सांगायचं झालं तर आर्टिकल 9मध्ये असं येतं, त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं, जसं की अक्षय कुमार, तर त्यांनी कॅनडाचं समजा नागरिकत्व स्वीकारलं तर त्याचं भारताचं जे नागरिकत्व आहे ते आपोआप संपुष्टात येणार आहे. पुढचं आर्टिकल आहे 11 नंबरचं, आर्टिकल नंबर 11, आणि ते काय सांगतं की जी आपली संसद आहे त्याला नागरिकत्वाबद्दल कायदे करण्याचा अधिकार आहे. कोणकोणते दोन महत्त्वाचे कलम आहे, 9 आणि 11. आणि अजून एक गोष्ट आहे याच्यामध्ये, हा कायदा कोणता आहे, पहिला आपला जो नागरिकत्वाचा कायदा आहे तो 1955चा आहे, तो लक्षात ठेवायचा. आणि त्यांनी जर विचारलं NRC कधी लागू झाली होती पहिली, हा मला वाटतं सेकंड शिफ्टचा क्वेश्चन आहे कालच्या, तर ती NRC लागू झाली होती 1951ला. कारण की NRC म्हणजे काय, नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन, म्हणजे एक हे रजिस्टर आहे कोणाचं, नागरिकांचं. आणि ते कधी लागू झाली होती, 1951ला पहिलं NRC झाली होती. आणि 1951च का रे, तर 1951ला आपला पहिला सेन्सस झालेला होता, म्हणजे स्वातंत्र्यानंतरचा पहिला सेन्सस हा 1951ला झालेला होता. तर त्या अनुषंगाने एवढे सगळे फॅक्ट्स लक्षात ठेवा. आता ही क्रमांक काही लक्षात ठेवायची गरज नाही, ॲक्टचं इयर लक्षात मात्र ठेवा. पुढचं आहे 1857चा उठाव आणि त्याचं केंद्र विचारलं होतं बिहार, या केंद्रावरती कोणी नेतृत्व केलं होतं हे विचारलं गेलं होतं. काल आपण याच्यावरती एक व्हिडिओ बनवला, 1857चे उठाव, त्याचे नेतृत्व आणि कोणत्या अधिकाऱ्यांनी तो उठाव दडपला. तर त्याच्यावरती एक क्वेश्चन लागला होता, कुंवर सिंग यांनी याचं नेतृत्व केलं होतं, राजा कुंवर सिंग यांनी. आणि ते कोणत्या एरियाचे किंवा कोणत्या प्रदेशाचे राजे होते असे जर विचारलं स्पेसिफिकली तर राजा जगदीशपूर या प्रदेशाचे ते राजे होते. महत्त्वाचे फॅक्ट काय की 80 वर्ष असूनही त्यांनी या उठावाचं नेतृत्व केलं होतं. आणि याचं वैशिष्ट्य काय की ब्रिटिशांविरुद्ध ग्रामीण व शेतकरी वर्गाची उभारणी त्यांनी या उठावाद्वारे केलेली होती. आता इन डिटेल जर तुम्हाला 1857चा उठाव बघायचा असेल तर तो वाला तुम्ही 1857चा उठाव आणि अजून एक व्हिडिओ आलेला होता आपण, मला वाटतं त्यांनी रामपा रिबिलियनवरती प्रश्न विचारला होता आपला जो 4 नोव्हेंबरचा पेपर झाला त्याच्यामध्ये, तर जे 1857च्या अगोदर उठाव झालेले होते त्यावरती सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. पुढचं आपल्याला असं कळलं होतं की लोक अदालतवरती प्रश्न विचारला म्हणून, तर लोक अदालतची स्थापना आहे ना एक कायद्यानुसार झालेली, तो कायदा आहे लीगल सर्व्हिसेस ऑथॉरिटीज ॲक्ट 1987. आता इथं इयर महत्त्वाचं आहे 1987. आता खूप सोपं आहे इयर लक्षात ठेवायचं, कसं लक्षात ठेवायचं ना, उलटं जायचं, 7, 8 आणि 9.
कसं जायचं? उलटं जायचं, 7, 8 आणि 9. आता ह्याच इयरमध्ये ना ट्रायफेडची सुद्धा स्थापना झालेली. ट्रायफेड हे एक आदिवासी संदर्भात एक ऑर्गनायझेशन आहे किंवा एक संस्था आहे असं लक्षात ठेवा. ज्यांना माहिती आहे त्यांना ठीक आहे. 1987ला हा कायदा लागू झालेला आहे. कसं लक्षात ठेवायचं? उलटून बघायचं, 7, 8 आणि 9. याचं स्वरूप काय रे? स्वरूप असं आहे की न्यायालयाबाहेरच तुम्ही तडजोड करायची, म्हणजे तुमचे जे वाद आहे ते न्यायालयात जाऊनच द्यायचे नाही, कारण की ऑलरेडी न्यायालयामध्ये 5 कोटी केसेस पेंडिंग आहेत आणि खूप लोड वाढतो. त्याच्यामुळं ज्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या, जसे की भांडणं वगैरे झाले किंवा मग आपण म्हणतो आपले जे गाडीचे चालन येतात तर ते लोक अदालतीमध्ये सेटल होतात. तर स्वरूप काय त्याचं? न्यायालयाबाहेरच तडजोड करायची आणि वाद सोडवायचं. तर याच्यामध्ये लोक अदालतीला जे अधिकार असतात तर ते दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतात. कोणते अधिकार असतात? दिवाणी न्यायालयाचे सर्व अधिकार या लोक अदालतीला असतात. आणि याच्यातून जो पण निर्णय येईल ना या लोक अदालतीकडून, त्याच्याविरुद्ध तुम्ही अपील करू शकत नाही. म्हणजे तुम्ही जिल्हा न्यायालयात किंवा मग हायकोर्टामध्ये लोक अदालतीच्या निर्णयाविरुद्ध तुम्ही अपील करू शकत नाही. हां, तुम्ही केस सेपरेट फाईल करू शकता, पण अपील मात्र करू शकत नाही. पुढचं आहे आपलं प्रथिनांवरती प्रश्न विचारला होता. तर प्रथिनांची रचना कशी असते? तर अमिनो ॲसिडलाच आपण प्रोटीनसुद्धा असं म्हणतो. तर आपल्या बॉडीला 9 इसेन्शियल अमिनो ॲसिडची गरज असते. म्हणजे की खूप महत्त्वाचे अमिनो ॲसिड जर म्हणलं आपल्या शरीरासाठी तर ते 9 आहेत, हे लक्षात ठेवायचं तो फॅक्ट. आणि या प्रोटीनचं कार्य कोणकोणतं आहे रे? एन्झाईमचं कार्य हे प्रोटीन करतात, हार्मोनचं सुद्धा कार्य प्रोटीन करतात, पेशी दुरुस्ती करतात आणि ऊतक बांधणी हे प्रोटीन आपले करत असतात. याच्यामध्ये उदाहरणं जर बघायचे गेले तर इन्सुलिन आहे, हिमोग्लोबिन आहे आणि केराटिन आहे. आता इन्सुलिन काय करतं रे? बॉडीमधलं जे शुगर लेवल आहे त्याला बॅलन्स ठेवतं. हिमोग्लोबिन म्हणजे आपण हिम म्हणजे आयरन येतं आणि ग्लोबिन म्हणजे रक्त येतं. म्हणजे जो <clears throat> आयरनचा रक्तपुरवठा काय म्हणतात त्याला, हां, हिमोग्लोबिनचं कार्य लक्षात ठेवा, इन्सुलिनचं कार्य लक्षात ठेवा आणि केराटिनचं सुद्धा. केराटिन म्हणजे केसर आहे, केराटिन म्हणजे हेअर. पुढे आपला शुगर टिश्यूवरती त्यांनी प्रश्न विचारला होता. तर आता कोणत्या स्वरूपात विचारला माहीत नाही, पण आपण काही फॅक्ट्स बघूया. तर शुगर टिश्यूवरती त्यांनी प्रश्न विचारला होता. शुगर टिश्यूलाच आपण फ्लोएम असं म्हणतो. आता वनस्पतीच्या ज्या टिश्यू असतात त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या टिश्यू असतात, एक आहे झायलम आणि दुसरा आहे फ्लोएम. आता झायलम काय कार्य करतं, तर जे वनस्पतीमध्ये पाणी वाहून नेण्याचं कार्य आहे तर ते झायलम ह्या टिश्यू करतात आणि फ्लोएम हे फूड वाहून नेण्याचं काम करतात. फूड म्हणजेच अन्न.
तर आपण शुगर टिश्यू फ्लोएमला असं म्हणतो, तर त्याचं कार्य आहे की साखरेची वाहतूक करतं ते, आणि घटक आहे त्याच्यामध्ये sieve tube, companion cell, phloem fibre आणि फ्लोएम पॅरेन्कायमा. आणि याचं संबंधित प्रक्रिया काय आहे तर ट्रान्सलोकेशन ऑफ फूड. मी तुम्हाला आत्ता सांगितलं की अन्न वाहून नेण्याचं कार्य फ्लोएम करतं आणि पाणी वाहून नेण्याचं कार्य जर विचारलं तर ते झायलम टिश्यू करतात. पुढे त्यांनी आपल्याला उष्णकटिबंधीय मान्सून वाऱ्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला होता. मग कोणत्या प्रदेशात हे वारे वाहतात मान्सून वारे, तर ते प्रदेश आहेत दक्षिण आशिया, आफ्रिकेचा काही प्रदेश आणि अमेरिकेतील उष्ण प्रदेश. आता भारतामध्ये याला आपण नैऋत्य मान्सून म्हणतो, जो की जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये येतो आणि हा दोन शाखेमध्ये येतो. एक आपण म्हणतो की अरबी समुद्रातून आणि दुसरी आहे बंगालची शाखा. तर यालाच आपण साऊथ वेस्ट मान्सूनसुद्धा म्हणतो, साऊथ वेस्ट मान्सून. आणि जो आपला रिट्रीटिंग मान्सून असतो म्हणजे त्याला आपण परतीचा पाऊस म्हणतो, जो की सध्या पडतोय महाराष्ट्रामध्ये किंवा मग भारतभरमध्ये, तर त्याला आपण नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतो. कोणता? नॉर्थ ईस्ट म्हणजे तो नैऋत्यकडून येतो ना रे, नाही नाही नैऋत्यकडून नाही, ईशान्येकडून येतो, म्हणून त्याला आपण नॉर्थ ईस्ट मान्सून म्हणतो. आणि हा जो आला आहे आपला तर त्याला आपण साऊथ वेस्ट मान्सून म्हणतो. या मराठीतल्या दिशा मला एक्झॅक्टली कळत नाही आहे. पुढे आपलं कराडवरती प्रश्न विचारला होता, त्यांनी असा प्रश्न विचारला होता की कराड कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं, तर कराड हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं. आणि कराडची विशेषता काय आहे रे, तर कराडमध्ये दोन नद्यांचा संगम होतो, त्या नद्या आहेत कृष्णा आणि कोयना, त्यालाच आपण प्रीती संगमसुद्धा म्हणतो. या अनुषंगाने तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की ते संगमावरती प्रश्न विचारताय, म्हणजे जिथं जिथं दोन नद्यांचा संगम होतो, जसं की आपला अहमदनगरला प्रवराचा संगम आहे, तर तो पण विचारला जाऊ शकतो. तर मग महत्त्वाचे संगम तुम्ही वाचून घ्या, किंवा मग त्याच्याबद्दल आहे ना मी तुम्हाला एक दोन पेजेसची PDF टाकाल, ती तुम्ही वाचून घ्या. आणि या कराडामध्ये एक ऐतिहासिक व्यक्ती आहे, तर त्यांचं ऐतिहासिक व्यक्ती संबंधित आहे, तर ते आहेत यशवंतराव चव्हाण. यांचा जन्म कराड या तालुक्यामध्ये झाला होता. आणि यशवंतराव चव्हाण यांनी एक आत्मचरित्र लिहिलं आहे, आठवतंय का तुम्हाला? काय नाव आहे त्या आत्मचरित्राचं? कृष्णाकाठ आहे का? लक्षात आणा. आता ह्या पेपरमध्ये तरी असा ट्रेंड नाही की ते पुस्तकं किंवा मग त्याचे लेखक विचारताय, तरीसुद्धा आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, यशवंतराव चव्हाण यांचं आत्मचरित्र. पुढे त्यांनी प्रश्न विचारला होता की प्रजासत्ताक दिनी कोणते पाहुणे आले होते, तर ते इंडोनेशियाचे राष्ट्रपती होते प्रबोवो सुबियांतो म्हणून. इंडोनेशियावरून तुम्हाला एक लष्करी सराव आठवायला पाहिजे, गरुड शक्ती म्हणून, जो की आपण कव्हर केला होता, कारण की आपल्याला 4 नोव्हेंबरच्या शिफ्टला त्यांनी शक्ती हा लष्करी सराव विचारला होता, जो की फ्रान्स या देशासोबत आपण करतो. गरुड शक्ती आणि शक्ती लक्षात ठेवायचं. मित्रशक्ती आपण कोणासोबत करतो ते लक्षात आणा. मित्रशक्ती, मित्र म्हणजे काय, जवळचा देश असणार आहे. श्रीलंकासोबत करतो की नेपाळसोबत करतो, आठवा. पुढे आता आपण याच्यावरती काही वन लाईनर क्वेश्चन बघूयात, जो की आपला एक आपण USPच बनवलं आहे की प्रत्येक लेक्चरमध्ये आपण काही क्वेश्चन प्रॅक्टिस करून घेणार आहोत. तर प्रश्न आहे पहिला आपला, चवदार तळे सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर त्याचं इयर आहे 1927. आणि मी तुम्हाला एक डेट लक्षात ठेवायला सांगितली होती, 20 मार्च.
पुढे आपला प्रश्न आहे की सामाजिक सबलीकरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो दिवस आहे 20 मार्च. 20 मार्चला आपण सामाजिक सबलीकरण दिन साजरा करतो. पुढचा आपला प्रश्न आहे की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाला कोणते आर्थिक सहाय्य मिळते? तर जागतिक बँकेकडून या प्रकल्पाला अर्थसहाय्य मिळतं. पुढे आपला प्रश्न आहे, कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? तर भीमा ही कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. पुढे त्यांनी विचारलं आपल्याला DNA मधील साखरेचा प्रकार कोणता? तर मी तुम्हाला सांगितलं होतं की डिऑक्झिरायबोज साखर ही DNA मध्ये असते. पुढे आपला प्रश्न आहे, मेकॅनोरिसेप्टर पेशी शरीरात कुठे आढळतात? तर त्या त्वचा, स्नायू आणि अंतर्कर्ण, म्हणजे आपण कानाचा जो आतील भाग आहे त्याला अंतर्कर्ण म्हणतो, तिथे ह्या मेकॅनोरिसेप्टर पेशी आढळतात. पुढे आपला प्रश्न आहे की हिंदू विवाह अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला? तर त्याचं इयर आहे 1955. हिंदू विवाह अधिनियम जर विचारला कोणत्या वर्षी, तर त्याचं इयर कोणतं आहे? 1955. पुढचा प्रश्न आहे, नागरिकत्व कोणत्या सूचीमध्ये येतं? तर नागरिकत्व संघ सूचीमध्ये येतं. आणि त्याचे आर्टिकल जर विचारले तर 5 ते 11, 9 नंबरच्या आर्टिकलमध्ये काय सांगितलं मी तुम्हाला? अक्षय कुमार सांगितलेलं आहे. तुम्ही एखाद्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं दुसऱ्या देशाचं, तर तुमचं भारत देशाचं नागरिकत्व ॲटोमॅटिकली टर्मिनेट होतं. आणि पुढचं मी तुम्हाला 11 नंबरचं कलम सांगितलं होतं, याच्यामध्ये काय सांगितलं गेलेलं आहे की संसदेला नागरिकत्वासंदर्भात कायदे करण्याचा अधिकार आहे. कायदा मग आपल्याकडे सगळ्यात पहिले नागरिकत्वाचा कोणता आहे? 1955चा. पुढे बिहारमधील नेतृत्व विचारलं आपल्याला, जे की राजा कुंवर सिंग आपण बघितलेलं होतं. आणि पुढचा प्रश्न आहे आपला, लोक अदालतीचा निर्णय कोणासमान असतो असं विचारलंय, म्हणजे कोणते अधिकार असतात लोक अदालतीला हे विचारलंय. तर दिवाणी न्यायालयाच्या आदेशासमान लोक अदालतीला अधिकार असतात हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपल्याला विचारलं की प्रथिने कोणत्या घटकापासून बनलेले असतात? तर प्रथिने हे अमिनो ॲसिडपासून बनलेली असतात आणि किती इसेन्शियल अमिनो ॲसिड आहेत तर 9. पुढे आहे आपला वनस्पतीमध्ये साखर वाहून नेणारे ऊतक कोणते आहे? ऊतक म्हणजे टिश्यू, त्याला आपण फ्लोएम टिश्यू असं म्हणतो. आणि पाणी जर विचारलं तर झायलम या टिश्यू पाण्याची वहन करतात. पुढे आपला प्रश्न आहे की भारतातील मान्सून वारे कोणत्या दिशेने वाहतात? तर ते मी तुम्हाला सांगितलं ना, south west to north east असं लक्षात ठेवायचं. आणि रिट्रीटिंग म्हणजे परतीचा पाऊस जर म्हणला तर तो मग नॉर्थ ईस्टकडून येतो असं लक्षात ठेवायचं. पुढे आपला प्रश्न आहे, कराड कोणत्या जिल्ह्यात आहे? तर आपण बघितलं सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचं आहे आपलं 2025मध्ये भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर प्रमुख पाहुणे होते प्रबोवो सुबियांतो आणि ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? तर इंडोनेशिया. इंडोनेशिया म्हटल्यानंतर लष्करी सराव आपल्याला आठवायचा आहे, कोणता येतो? गरुड शक्ती हा लष्करी सराव. पुढे आपल्याला प्रश्न विचारला आहे, सामाजिक सबलीकरण दिन कोणत्या ऐतिहासिक घटनेशी संबंधित आहे? तर ती घटना आहे चवदार तळे, चवदार तळे सत्याग्रह आणि तो दिन आहे 20 मार्च.
पुढचा आपला प्रश्न आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प कोणत्या राज्यात राबवला जातो? तर तो महाराष्ट्र राज्यामध्ये राबवला जातो. पुढचा प्रश्न आहे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा मुख्य उद्देश काय? तर मी तुम्हाला सांगितलं, हवामान बदलाशी आपल्याला जे आपलं ॲग्रिकल्चर आहे किंवा कृषी आहे तर त्याला सुसंगत करायचं आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? तर कृष्णा नदीचा उगम हा सातारा जिल्ह्यामध्ये होतो. पुढचा प्रश्न आहे आपला, कृष्णा नदीच्या उपनद्यांपैकी तुंगभद्रा नदीचा उगम कोठे होतो? तर तुंगभद्रा या नदीचा उगम पश्चिम घाटामध्ये होतो, त्यालाच आपण महाराष्ट्रामध्ये सह्याद्री असं म्हणतो. पुढे आपलं DNAमध्ये ॲडेनाइन कोणत्या बेसशी जोडलेला असतो? मी तुम्हाला सांगितलं Aची T सोबत जोडी असते आणि Gची C सोबत जोडी असते, म्हणजे ॲडेनाइन हे थायमाइन सोबत जोडणार असतं. पुढे आहे, पॅसिनियन कॉर्पुस्कल्स कोणत्या प्रकारच्या संवेदनाशी संबंधित आहे? तर मी तुम्हाला सांगितलं पॅसिनियन हे दाबाशी संदर्भित येतात. P for pressure असं लक्षात ठेवायचं, P for pressure. पुढे आपलं, हां अजून एक इथे सांगतो मी तुम्हाला, मला वाटतं कालच्या परवाच्या शिफ्टला त्यांनी काही क्वेश्चन विचारले केमिकल रिॲक्शनवरती. आता केमिकल रिॲक्शन कसं असताना त्याला आपण म्हणतो की कंपोजिशन ठीक आहे, मी याच्यावरती एक दुसराच व्हिडिओ बनवतो, इथे सांगण्यात काय अर्थ नाही. हिंदू कोड बिल लागू करताना आंबेडकर कोणत्या मंत्रालयात होते? म्हणजे ते कोणते मंत्री होते? कायदा मंत्री होते. पुढे आपला प्रश्न आहे, हिंदू उत्तराधिकार कायदा कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर तो 1956ला हिंदू उत्तराधिकार कायदा पारित करण्यात आला. आणि हिंदू विवाह कायदा जर म्हणला तो तर त्याचं उत्तर येतं 1955. पुढचा आपला प्रश्न आहे, नागरिकत्वाशी संबंधित अनुच्छेद कोणत्या श्रेणीत मोडतात? म्हणजे टोटल त्यांनी गट विचारले तर तो आहे 5 ते 11. मी याच्यामध्ये तुम्हाला दोन महत्त्वाचे लक्षात ठेवायला सांगितले, 9 आणि 11. पुढचा आपला प्रश्न आहे, 1857च्या उठावात कुंवर सिंग कोणत्या ठिकाणचे शासक होते? तर ते जगदीशपूर इथले शासक होते. आता ओव्हरऑल जर तुम्ही बघितलं तर बिहारचं नेतृत्व त्यांनी केलं होतं, पण जर शासक जर विचारले म्हणजे प्रिन्सली स्टेट तर ते जगदीशपूरचे होते. पुढचा आपला प्रश्न आहे, लोक अदालतीचा कायदेशीर आधार कोणत्या कायद्यानुसार आहे? तर त्याचं एअर मी तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितलं होतं, 1987चा तो कायदा आहे. पुढे आपल्याला विचारलंय, अमिनो आम्ले कोणत्या जैव घटकाचे घटक आहेत? तर त्याला आपण प्रोटीन म्हणजे प्रथिने बघितलेले होते आणि 9 इसेन्शियल अमिनो ॲसिड्स आपण बघितलेले होते. पुढे आपला प्रश्न आहे, वनस्पतींमध्ये साखर वाहून नेण्याचे ऊतक कोणते आहे म्हणजे टिश्यू कोणते आहे? तर ते आहेत फ्लोएम. पुढचा आपला प्रश्न आहे, भारतात नैऋत्य मान्सून वारे कोणत्या महिन्यात येतात? तर ते जूनच्या महिन्यात येतात. भारतामध्ये सरासरी जून ते सप्टेंबरमध्ये मान्सून वारे वाहतात असं लक्षात ठेवायचं. पुढे आपल्याला विचारलं आहे की कराड येथे कोणत्या दोन नद्यांचा संगम होतो? तर आपण त्या दोन फेमस नद्या बघितल्या, कृष्णा आणि कोयनेचा संगम कराड येथे होतो आणि त्यालाच आपण प्रीती संगम असं म्हणतो, प्रीती संगम.
पुढचा आपला तोच प्रश्न आहे, प्रीती संगम कोणत्या ठिकाणाशी संबंधित आहे? तर कराडशी संबंधित आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, 2025च्या प्रजासत्ताक दिनाचे मुख्य पाहुणे कोणत्या देशातून होते? तर ते इंडोनेशिया या देशातून आलेले होते आणि त्यांचं नाव होतं प्रबोवो सुबियांतो. आणि आपण इंडोनेशिया म्हणल्यानंतर गरुड शक्ती ही एक्सरसाइज बघितलेली होती. पुढे आपला प्रश्न आहे की इंडोनेशियाचे विद्यमान राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांची भारत भेट कोणत्या कार्यक्रमासाठी झाली होती? तर ते प्रजासत्ताक दिनी आलेले होते, म्हणजेच काय 26 जानेवारीला आलेले होते. हे सर्व फॅक्ट्स होते. जेवढे प्रश्न मला भेटले त्याच्यावरती मी तुम्हाला संभाव्य प्रश्न देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुढच्या शिफ्टचा आपण बघूयात. आता हा व्हिडिओ मी एक 10:30च्या आसपास रेकॉर्ड करतोय. 11 वाजता आता आपली 7 नोव्हेंबरची पहिली शिफ्ट संपणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ येईल. आणि मला जेवढे प्रश्न भेटतील त्याच्यावरती मी व्हिडिओ घेणार आहे. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत बाय बाय, thank you.